धुळे शहरातल्या प्रभाग क्रमांक 18 मधील मतदान प्रक्रिया केंद्रावर राडा झालेला आहे. मिरच्या मारुती प्राथमिक विद्या मंदिरातील मतदान केंद्रातील मतदान यंत्राची तोडफोड केली आहे. खोली क्रमांक 1 मधील मतदान यंत्राची तोडफोड केली. भाजपच्या कार्यकर्त्यांनी खोली क्रमांक 1 मध्ये शिवीगाळ करत मतदान यंत्राची तोडफोड केल्याचा आरोप होतोय. Shiv Sena शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख सतीश महाले यांनी तसा आरोप केलाय. जवळपास अर्ध्या तासापासून मतदान प्रक्रिया खोळंबली. धुळ्यात मतदान केंद्रावर राडा झालाय. प्रभाग क्रमांक 18 मधल्या केंद्रावर राडा झालेला आहे. EVM फोडण्यात आलेला आहे. त्यामुळे गेल्या अर्ध्या तासापासून इथली निवडणूक प्रक्रिया थांबलेली आहे. मतदार रांगेत उभे आहेत, मात्र त्यांना मतदान करता येत नाहीये. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे धुळ्यामधून. धुळ्यात मतदान केंद्रावर राडा झालेला आहे. 18 क्रमांकाच्या मतदान केंद्रावर राडा झालाय. मिरच्या मारुती प्राथमिक विद्या मंदिरातील मतदान केंद्रातील मतदान पत्रांची मोडतोड करण्यात आली आहे.